कोल्हापुरातील रविवार पेठ पूलगल्ली तालीम परिसरात मैला मिश्रित दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. नळातून शेवाळयुक्त दुर्गंधीचं पाणी येत असून आता तर या पाण्यात आळ्या आणि किडेही दिसून येत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. गेले तीन महिने वारंवार तक्रार करूनही महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं लक्ष दिलेलं नाही. मैला मिश्रित पाण्याच्या पुरवठ्याबाबत महापालिकेनं दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा इथल्या नागरिकांनी दिलाय. कोल्हापुरातील रविवार पेठ सोनटक्के तालीम, पूलगल्ली तालीम आणि आजूबाजूच्या परिसरात गेले तीन महिने दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. जलवाहिनीमध्ये चक्क ड्रेनेजचं पाणी मिसळत असून दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता तर नळातून थेट आळ्या आणि कीटक येत असल्यानं नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होतोय. या परिसरातील नागरिकांनी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे वारंवार तक्रार करून शुद्ध पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी केली आहे, पण त्याकडे अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही. काही दिवसांपूर्वी पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली होती, पण खुदाईसाठी जेसीबी मिळत नसल्याचं कारण देत त्यांनी दुर्लक्ष केलंय. दूषित पाण्याच्या समस्येकडे महापालिकेनं लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
पाणी मैलायुक्त आले. रविवार पेठ सोनटक्के तालीम रोडला गेले दोन महिने पाणी मैला मिश्रित अळ्या, कचरा आणि दुर्गंधीयुक्त पाणी यायला लागले. त्यामुळं महिलांच्या आणि बारक्या पोरांच्या पोटारीच्या तक तक्रारी वाढत आहेत
जळू आहे ना.
आणि पाण्यातनं काही काही जळू पण येत आहेत, आळ्या बारीक आल्यात. त्यामुळं ह्याच्यावर काहीतरी उपाय करावा.